आपल्या इकडचे ना.
हॅलो हॅलो, चालू सामना आपल्याला पाहायला मिळतो. एका बाजूला भराडीन नागलेवाडी तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान घवाळीवाडी. पहिली चढाई होती पानवल संघाकडून. डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी केली नागलेवाडी संघाच्या. मध्ये इरादा स्पष्ट केलाय, पुढच्या फेरीमध्ये जर दाखल व्हायचं असेल तर खरोखर विजय संपादन करावं लागेल. एक पॉईंट घेतला जातोय नागलेवाडी संघासाठी. आता मला दसरा क्रमांक झिरो दोन पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय नागलेवाडी संघाचा एक्स्ट्रा खेळाडू या ठिकाणी या, प्लीज विनंती करतो आपल्याला, एक्स्ट्रा खेळाडू जो कोणी असेल प्लीज या. कोण आहे जरा जर्सीवर नावाच्या पुढे. आता मात्र सुंदर केली चढाई पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र दुसरा क्रमांक एकोणीस, दुसरे क्रमांक एकोणीस पाहायला मिळतं आपल्याला. अं, आता मात्र पुन्हा एकदा दुसरे क्रमांक झिरो सात चढाईसाठी सज्ज झालाय. पानवल संघाकडून खेळताना हा चढाईवीर पहिली चढाई केली होती, त्याला टॅकल केलं गेलं होतं, एक गुण घेतला होता नागलेवाडी संघाने. पुन्हा एकदा तीच कामगिरी केली जाईल का नागलेवाडी संघाकडून? उंच उड्या पायाने घरी टिपण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरला. पुन्हा एकदा मिडायला येऊन थांबलाय. टाइम व्हॅलिड केले जातं या खेळाडूकडून. पाहूया कोणती कामगिरी रणनीती आखली जाईल. खरोखरच यानंतर होणारा सामना असेल पाहायला मिळेल आपल्याला खेडशी वर्सेस बोंबलेवाडी. आता मात्र थर्ड रेड असेल पानवल संघाकडून. पाहूया जसे सॉरी नागलेवाडी संघाकडून दुसरे क्रमांक दोन पाहायला मिळतो आपल्याला. मेहनत करावी लागेल, पॉइंट मात्र घ्यावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. दुसरे क्रमांक दोन पाहायला मिळतोय. आता मात्र पकड पाहायला मिळाली पानवल संघाकडून. आता मात्र पानवल संघाचा हाय रेडर म्हणावा लागेल, चढाईसाठी सज्ज झालाय. खरोखरच बोनस गुण वापस असेल या खेळाडूसाठी. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. मोठी कामगिरी करावी लागेल कारण दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपण खेळतोय.
इथं निकाम इथं बस, इथं बस.
एका बाजूला भराडी नागलेवाडी तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान घवाळीवाडी पानवल.
आहे एक नंबर, एक नंबर कुठं तिकडून जातो. तिकडून तिकडून शुभम एक नंबर आहे ना, एक नंबर आहे.
आता मात्र टाइम आउट घेतला जातोय नागलेवाडी संघाकडून. पाहूया कोणती रणनीती आखली जाते, कोणते Plans.
Hello. Real estate and supplier Shri Aniket Sawant, Rajeshwar Devrukar Hatkamba, Shri Vikaji Babya Dange, Shri Dharmaji Babya Dange, Shri Harichandra Babya Dange Gavkar यांच्याकडून योगदान झालेलं आहे. श्री सूरज डांगे, अनिकेत डांगे, राजेश्वर डांगे, अमित डांगे, अजित डांगे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेसाठी योगदान झालेलं आहे.
आता मात्र थर्ड रेड असेल, जसं मग झिरो सेव्हन पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय, मेहनत करावी लागेल. बोनस गुण ऑफ आहे म्हटलं टच पॉईंट घ्यावा लागेल, कारण पाच खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळतात नागलेवाडी संघाच्या. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी पम्या नागले आला, अति घाई संकटात नाही आणि नक्कीच पॉईंट दिले जात आहेत. दोन दोन पॉईंट बहाल केले गेले नागलेवाडी संघाकडून. आता मात्र हा एक नागलेवाडी संघाचा चढाईवीर, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. मेहनत करावी लागेल. पाहायला मिळेल आपल्याला एकोणीस नंबर जसे परिधान केलेला पूर्वी तांदळे पाहायला मिळतोय, पकड पाहायला मिळाली, सुंदर कामगिरी करतोय पानवल संघ. पुन्हा एकदा जसे क्रमांक झिरो सेव्हन पाहायला मिळेल आपल्या चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया आता मात्र सुपर टॅकल ऑन असेल नागलेवाडी संघाला, कोणती कामगिरी करतील आपल्या संघासाठी पाहूया. कारण विचार जर केला दोन्ही संघाचा, दोन्ही संघ तुल्यबळ संघ आपल्या पहिल्या फेरीत समोरच्या संघाला नमवून पुढच्या फेरीत प्रवेश केलाय. आता कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, प्रयत्न सफल ठरला. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला होता. आता मात्र पकड पाहायला मिळाली होती, मात्र पकड सुटले. पुन्हा एकदा हा एक खेळाडू जसे क्रमांक झिरो सहा पाहायला मिळेल आपल्याला. झिरो सात पाहायला मिळतोय, चढाईसाठी सज्ज असेल नागलेवाडी संघाकडून. आता मात्र बलाढ्य खेळाडू आला, बोनस पॉईंट दिला गेला नागलेवाडी संघाला, ऑल आउट झालाय आणि पानवल संघ पुन्हा एकदा one plus two point total three points दिले गेले. आता मात्र सुंदर खेळण्याचा प्रयत्न केला जातोय पानवल संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. चढाईवीर सज्ज झालाय, चढाईसाठी कोणती कामगिरी करेल? जसे क्रमांक तेहतीस पाहायला मिळतो आपल्याला, कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? पुन्हा एकदा नागलेवाडी संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जातोय, वारंवार पाहायला गेलो पुढे प्रयत्न, तोही प्रयत्न असफल ठरतोय. आता मात्र पुन्हा एकदा मैदानामध्ये सज्ज झालाय. आता मात्र परेश शिंदे दुसऱ्या मग झिरो सेव्हन वारंवार चढाई करत असताना पानवल संघासाठी पाहूया कोणती कामगिरी करतोय. कारण सुंदर आतापर्यंत कोर्टचा विचार जर केला तर सुंदर कामगिरी पाहायला मिळाली.
परेश शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. पानवल संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. आता मात्र डिफेन्सने मात्र सुंदर कामगिरी करतोय. पकड पाहायला मिळाली परेश शिंदे याची. बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. एक गुण मिळतो नागलेवाडी संघाला. आता मात्र शुभम नागले चढाईसाठी असेल, पाहूया. जसे क्रमांक पंचेचाळीस पाहायला मिळतोय. कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. खोलवर चढाया करावी लागतील, कारण पॉईंटचा विचार जर केला तर तीन नऊ म्हणजे जवळजवळ सहा गुणांची आघाडी आहे ती पानवल संघाकडे. पुन्हा एक पॉईंट घेतलाय शुभम नागले यानं आपल्या नागलेवाडी संघासाठी. आता मात्र प्रतीक गव्हाळी पाहायला मिळतो आपल्याला, सज्ज झालाय चढाईसाठी असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी प्रतीक गव्हाळी. आता मात्र पकड पाहायला मिळाली त्या ठिकाणी कोपरा रक्षकाला जसे क्रमांक नाईन आपल्याला ऋषभ नागले आला आणि त्यानं जखडवून ठेवलं. नक्कीच त्या ठिकाणी बाद दिला जातोय रेडर. आता मात्र जसे क्रमांक दोन पाहायला मिळेल आपल्याला निकम नागले पाहायला मिळतो आपल्याला. निकम नागले असेल चढाईसाठी सज्ज झाला. एक लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्यानंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झाला होता. सेफ रेड म्हणावी लागेल.
या आलेल्या प्रेक्षकांचं प्रेक्षकांसाठी सोय केलेली आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर बाळकृष्ण डांगे यांच्याकडून आईस्क्रीमची व्यवस्था झालेली आहे. अमित डांगे यांच्याकडून वडापावची व्यवस्था झालेली आहे. होलदेव स्टोअरचे मालक शिवाजी डांगे यांच्याकडून पानपट्टीची व्यवस्था झालेली आहे. आपल्या खिशात ते पैसे घेऊन घ्यायचे मध्ये फुकट नाही.
आता मात्र पुन्हा एकदा शुभम नागले पाहूया.
स्पर्धेसाठी अतिशय अशी चांगली आम्हाला सहकार्य झाले. त्यांची सिद्धाई साऊंड सर्व्हिसचे मालक सागर डांगे आणि त्यांची सगळे सहकार्य सहकार्य करणारे संचित डांगे असतील, अनिकेत असेल, आर्यन असेल, असे सगळे त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र ज्यांनी लाइटिंग व्यवस्था केले, खरोखर उत्कृष्ट या ठिकाणी पहि प्रथमच आम्ही जी स्पर्धा भरवली आहे. अतिशय सुंदर असं त्यांनी नियोजन केलेलं आहे. विशेष कौतुक करेन आपली जी बॅनरबाजी आहे सगळी अतिशय कमी दर्जामध्ये कमी पैशामध्ये बसवून दिलेली आमचे पराग डांगे यांनी तिची व्यवस्था आणि ते काम त्यांनी चोख बजावलेलं आहे. म्हणजे सांगितल्यानंतर प्रत्येकाचा बोर्ड व्यवस्थितरित्या बसून या ठिकाणी उपलब्ध केल्याबद्दल मला वाटतं पराग डांगे यांसाठी जोरदार टाळ्या होतेत. खरोखर त्यांनी आपलं काम चोख बजावलेलं आहे आणि सुंदर या ठिकाणी आपल्याला चढाई पाहायला मिळते अकरा खेळाडूची.
आता मात्र
आणि सांगत असताना सुंदर पकड पाहायला मिळाली आपल्याला. वा, सुंदर पकड पानव सॉरी नांगलेवाडी संघाकडून. आता मात्र थोडासा संघाची थोडी पडझड आपल्याला पाहायला मिळते आहे. बघूया आपल्याला खोलवर चढाई पाहायला मिळते. पुन्हा एकदा मुसंडी मारत गडी घेण्याचा प्रयत्न. वा, दोन विरुद्ध एक असा हा खेळ चालला आहे. खोलवर चढाई चालू आहे, गडी मारण्याचा जोरदार प्रयत्न आहे. पुन्हा एकदा मध्यरेषेवर येऊन ते थांबलेला आहे आणि मध्यंतराचा हा सामना या ठिकाणी थांबलेला आहे. गुणफलक होतोय. प्रत्येकाने आपापलं योगदान या संघ या स्पर्धेसाठी दिलेलं आहे. त्या त्याचबरोबर चारीवाडीतील सगळे प्रेक्षक वर्ग, त्या प्रत्येक गावातील आलेले ज्या खेळाडूंबरोबर त्यांचे मित्र, या सगळ्यांचं खरोखर कौतुक आहे. इतक्या उशिरा सुद्धा ही स्पर्धा योग्य करण्यासाठी सगळे झटतात आहे. अजून एकच सामना आहे, त्यामुळे आपल्याला वेळेत सामने संपवायचे आहेत. त्यामुळे उद्या सुद्धा असंच सहकार्य सगळ्या खेळाडूंनी करायचं आहे. लवकर सामने सुरू करून लवकर संपवायचे आहेत. आणि या ठिकाणी सुरू होतो आहे सामना. आठ नंबरचा खेळाडू उंच आणि सांगत असताना आणि सुंदर, खरोखर सुंदर पकड. सावकाश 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 बाळा, सावकाश. हा. आता मात्र थोडं नांगलेवाडी संघाकडं झुकतं माप झालेलं आहे आणि पाहायचं आहे आपल्याला अशा प्रकारे प्रत्युत्तर देत आहेत आपल्याला नांगलेवाडी संघाला पानवल संघ. पाहायचं आपल्याला खोलवर चढाई पाहायला मिळते आपल्याला. खूप संत आणि त्याचबरोबर वेगवान चढाई आपल्याला पाहायला मिळते. खोलवर चढाई, पायांची सुंदर हालचाल डाव्या कोपऱ्यामधून उलकावणे देत आणि सांगत असताना आणि सुंदर या ठिकाणी गडी मारण्याचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. वा सुंदर पानवल संघाचा खेळाडू अतिशय सुंदर समीर या नावाने हा एक सुंदर असा खेळाडू, चांगला खेळ पाहायला मिळाला मगाच्या याच्यामध्ये. वा वा, गडी मारण्याचा प्रयत्न चालू आहे. <laughs> गडी मारण्याचा प्रयत्न होता मात्र असफल. आणि हा एक उंचवर खेळाडू पानवल संघाचा, पाहिजे आपल्याला आपल्या संघासाठी काय योगदान देतोय ते. खोलवर चढाई सुंदर आणि मग तितकी चांगली पकड पकड आपल्याला पाहायला मिळाली. वा सुंदर चढाई सुद्धा सुंदर होती, पण तितकीच पकड पण चांगली आहे. पायाने गडी मारण्याचा प्रयत्न पाहायचा आपल्याला. दोन नंबरचा खेळाडू शांत संत चालली चढाई आपल्याला पाहायला मिळते. इतकाच रोमहर्षक सामना आपल्याला काही फरकाने आपला हा सामना आपल्याला दिसतोय. एक दोन फरकाने दहा अकरा दहा. मला वाटतं खरोखर रंगतदार सामना पाहायला मिळणार शेवटपर्यंत. उत्तम. आणि पुन्हा एकदा समीर, चांगली चढाई मागच्या मागील चर्चा झाली चढाईमध्ये खूप सुंदर चढाई त्यांची होती. सुंदर पायाने गडी मारण्याचा प्रयत्न, जोरदार मुसंडी मारत पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये पायांची हालचाल आणि सांगत असताना सुंदर पकड, कोपरा रक्षकाची अतिशय सुंदर दोन लागोपाठ पकड, अतिशय सुंदर पकड त्यांनी केलेले आहेत. चांगले दोन मोहरे त्यांनी गार केलेले आहेत. आता मात्र करा की मरा अशी ही, ही, ही चढाई आहे.
Sham Shitap प्रमाणे इतरही या ठिकाणी आपल्याला दोन आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धेचं सगळं समालोचन आणि त्यांच्यातला पाय लागून बाद झालेला आहे खेळाडू पानवळ संघाचा. अतिशय सुंदर असा खेळ चाललेला आहे. पानवळ संघाचा थोडासा थोडासा कुठेतरी घसरताना पाहतोय. सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न, जोरदार, खरोखर सुंदर, कारण खरोखर सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळते, तितकीच पक-, चांगली पकड पाहायला मिळते. वा, हा एक दहा नंबरचा खेळाडू, सॉरी पंचेचाळीस नंबरचा आहे. चांगली गडी मारण्याचा प्रयत्न, पायाने गडी मारण्याचा जोरदार प्रयत्न असतो त्या या खेळाडूचा. मद्रेश्वर येऊन थोडीशी विश्रांती घेऊन पुन्हा एकदा खेळाकडं आणि ते परतलेलं आहे. आता मात्र काय जे करायचं आहे ते पानवळ संघाला पाहायचं आपल्याला कशा पद्धतीने उत्तर देतात. आणि सागर असं सुंदर या ठिकाणी पकड करण्याचा प्रयत्न होता, मात्र इतका चपळ आलीनं एक पॉईंट मारलेला आहे. हा एक उंच बोरा खेळाडू, अतिशय गुणी खेळाडू आहे. पायाची नेहमी चांगली हालचाल असते, अतिशय सुंदर त्यांची वेगवान चढाई असते, गडी मारण्याचा नेहमीच प्रयत्न असतो, सुंदर अशी त्यांची चढाई आहे. पाहायचं आपल्याला कशा पद्धतीने. आणि सांगा असताना आणि आणि कोपराशाची थोडीशी घाई झाली, चांगल्या प्रकारे एक बोनस प्लस पॉईंट या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. दोन पॉईंटची कमाई त्यांनी केलेली आहे. आता मात्र हा एक उंच बरं खेळाडू, सुंदर खोलवर चढाई पाहायला मिळते आपल्याला या या खेळाडूकडून. पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये हालचाल आणि खरोखर सुंदर खोलवर चढाई, गडी मारता जोरदार प्रयत्न, बोनस पॉईंट हवा एक पॉईंटची त्यांनी भरपाई केलेली आहे. हा एक उंचावर खेळाडू, दोन्ही खेळामध्ये या खेळाडू या संघामध्ये उंच बुरे दोन खेळाडू आहेत, अतिशय त्यांची वेगवान चढाई आपल्याला पाहायला मिळते. आणि सांगा असताना सुंदर पकड, अतिशय सुंदर पकड खूप प्रेक्षकाची, वा चांगल्या खेळाडूची चांगली पकड पाहायला मिळाली आपल्याला. पुन्हा एकदा पाहायचं आपल्याला नांगरेवाडी सोळा गुण, गव्हाळवाडी चौदा गुण, दोन गुणांची मापक या ठिकाणी आपल्याला आघाडी मिळते दिसते. हा सुंदर आपला गेम पाहायला मिळणार. खरोखरच या ठिकाणी सगळे जे सामने आहेत ते आपल्याला खूप खूप सुंदर असे पाहायला मिळाले. आणि या ठिकाणी सांगत असताना शांततेने चालले प्रयत्न, पाहायला मारण्याचा प्रयत्न, खरोखर वेगवान चढाई पाहायला मिळते पानवळ नांगरेवाडी संघाकडून. हाफ टाइम हा सुंदर असा खेळ आपल्याला पाहायला मिळतो या दोन्ही संघाकडून. दोन्ही पण तुल्यबळ असे खेळ आहे, खेळाडू आहेत, चांगले खेळाडू आपल्याला या मैदानात पाहायला मिळत आहेत. प्रो कबड्डी आत्ताच सुरू आहे, आपल्याला पाहायला मिळते. आणि खोलवर चढाई, वा सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वीरित्या झालेला आहे. वा अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला वेगवान चढाई, तितका चांगला खेळ पाहायला मिळतोय, रंगतदार खेळ चालू आहे. उत्तरार्धामध्ये हा खेळ आता सुरू आहे आणि शेवटचे काही क्षण शिल्लक आहे. आणि सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न होता, शेवटची चार मिनिटं आणि गडी मारण्याचा प्रयत्न चालू आहे. बघूया नागलेवाडी संघाचा चांगला खेळाडू हा खेळ करतोय, मात्र गडी मारता अस-, असफल झालेले आहेत. आणि हा एक उंच बरा खेळाडू आपल्या संघासाठी वेगवान चढाया करतायत, यशस्वी चढाया करतायत आणि खूप सुंदर का त्याने चढायामध्ये आपलं यश प्र-, प्रदान केलंय. आणि खरोखर सांगत असताना आणि ख-, वा सुंदर एक गडी मारण्याचा प्रयत्न आणि तो यशस्वी झालाय. आता माझा खरी रंगत झाले. वा थर्ड रेड या ठिकाणी आलेले आहे. करा की मला हा संघ आहे. खरोखर ही रेड आता आता आपल्याला आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि खेळाडू मारावंच लागेल. प्रयत्न जोरदार चालू आहे आणि मात्र बरोबर या ठिकाणी प्रयत्न चालू आहे गडी मारण्याचा. आणि सांगत असतानाच सुंदर पकड आणि बोनस त्यांनी मारलेला आहे. सिंगल पॉईंट झालेला आहे. वा सुंदर. शेवटची तीन मिनिटं आणि काही क्षणाचाच विलंब आहे आपल्याला पाहायला. आणि खरोखर ह्या खेळाडूचं कौतुकच आहे. सुंदर या ठिकाणी गडी मारण्याचा प्रयत्न यशस्वी झाला आहे. अतिशय सुंदर खेळ चालू आहे. एक एक पॉईंट हा गेम चालू आहे. अतिशय परेश शिंदे अतिशय गुणी खेळाडू पानवळ संघाचा. आणि सांगत असताना सुंदर पकड, कोपराक्षक सुंदर, खरोखर सुंदर. वा अतिशय सुंदर या ठिकाणी धडपड पाहायला मिळाली. आणि आता मात्र थोडीशी आपल्याला आघाडी मिळायला घवाळीवाडी संघाकडे. पाहायचं आपल्याला कितपत योगदान मिळतं आता नागलेवाडी संघाचं. आणि हा संघ, हा खेळाडू परेश शिंदे चांगला चढाई आपल्या संघासाठी खेळतोय आणि खोलवर चढाई खरोखर. आणि सांगत असताना पाहायचं आपल्याला. चला बाबेकडून पंचांचा निर्णय अंतिम राहील, खेळाडूंनी याची दक्षता घ्यायची आहे.
हॅलो, यानंतर होणार सामना असेल आजच्या सत्रातील शेवटचा सामना,
या ठिकाणी संघ जे आहे दोन्ही लक्षात घ्या.
खेडशी वर्सेस बोंबलेवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार. यानंतर होणारा आजच्या सत्रातील शेवटचा सामना खेडशी वर्सेस बोंबलेवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार.
अतिशय सुंदर या ठिकाणी आपले पंचगिरी पाहायला मिळते. असोसिएशनचे सगळे पंच आहेत, चांगले खेळाडू होऊन गेलेले आहेत, त्यामुळं आपल्याला त्यांच्याकडून चूक होणार नाही, लक्षात घ्या.
त्यामुळं खेळाडूंची खेळाडूंनी आपली नोंद घ्यायची आहे. दोन्ही या ठिकाणी आपल्या जे संघ पंच आहेत ते त्या तितकेच दर्जेदार पंच आहेत. आपण जिल्ह्यामध्ये पाहतो त्यांची पंचगिरी. या ठिकाणी सुंदर अशी या ठिकाणी पंचगिरी आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या सामन्यापासून आतापर्यंत अतिशय चांगली पंचगिरी पाहायला मिळाली. हा मात्र परेश शिंदे अतिशय सुंदर असा खेळाडू आपला वेळ पूर्ण वेळ आपल्या संघासाठी देतोय. आणि शेवटचं एक मिनिट पाहायचं आपल्याला, खोलवर चढाई पाहायला मिळते या खेळाडूची. सुंदर चढाई होत्या या खेळाडूच्या मात्र. आणि सांगत असताना सुंदर पकड पानवल संघाची या घवाळीवाडी संघाकडून मिळालेली आहे. आता मात्र परेश पाहायचं आपल्याला चांगल्या चढायाच्या जोरावर आपल्या संघासाठी भरीव कामगिरी केलेली आहे परेश शिंदे यांनी. अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे. विशेष कौतुक आहे माझ्या सहकाऱ्यांचं जे लाईनमन म्हणून काम पाहत आहेत. आमचे गौरव असतील, संस्कार असेल, सार्थक असेल, निखिल असेल, त्याचबरोबर इथं उपस्थित मया डांगे असतील, पराग डांगे असतील, सूरज डांगे असतील, बंटी डांगे असतील, आदित्य असेल. आणि या ठिकाणी सामना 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 संपलेला आहे. सामना सामना अधिकाऱ्यांनी घोषित केलेला आहे. या ठिकाणी घवाळवाडी संघ सहा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.